सांगताना फार आनंद होतो की अपरांत हॉस्पिटल येथे बऱ्याच वेळा आपल्याला व्हेंटिलेटर लावता येतं कोणत्याही पेशंटला.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर हर्षद,
ज्याच्यामुळे आपण पेशंटचा आर्टेरियल ब्लड गॅस स्टडी करू शकतो. फेलियरचा पेशंट असेल, रेस्पिरेटरी फेलियर किंवा लेफ्ट वेंट्रिक्युलर फेलियर. बऱ्याच वेळा आपल्याला हॉस्पिटल्समध्ये क्रॅश कार्ट बघायला मिळतं. क्रॅश कार्ट म्हणजे एक सुविधा.
सर्व फॅसिलिटीज असलेला अपरांत एकमेव चिपळूणमधलं मोस्ट ॲडव्हान्स्ड आयसीयू आहे. नमस्कार, माझं नाव डॉक्टर हर्षद होन. मी अपरांत हॉस्पिटल येथे कन्सल्टंट फिजिशियन व क्रिटिकल केअर एक्सपर्ट म्हणून गेली 4 वर्ष कार्यरत आहे. आज ह्या व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याला अपरांत हॉस्पिटल येथे असलेल्या आयसीयूच्या सुविधा व त्याच्याबद्दल एक शॉर्ट टूर देण्यासाठी आहे. आपण आज अपरांत हॉस्पिटलमध्ये कशा केसेस मॅनेज करतो, आयसीयूमध्ये काय सेटअप आहे, आपल्याकडे काय सुविधा आहेत, कशा प्रकारे आपल्या इकडे पेशंट बरे होऊन जातात, ह्याचा एक शॉर्ट आपण ओव्हरव्ह्यू घेणार आहोत.
नमस्कार, मला सांगताना फार आनंद होतो की अपरांत हॉस्पिटल येथे 12 बेडचं अत्याधुनिक आयसीयूला प्रत्येक बेडला 12 व्हेंटिलेटरचा कव्हरेज आहे. म्हणजे प्रत्येक पेशंटला जसं गरज पडल्यास तसं व्हेंटिलेटर लावता येतं. कोणत्याही पेशंटला व्हेंटिलेटर नसल्यामुळे किंवा व्हेंटिलेटरची कमी असल्यामुळे किंवा त्याचा अभाव असल्यामुळे ट्रीटमेंट मिळत नाही असं होत नाही. तुम्ही बघू शकता, प्रत्येक पेशंटच्या साईडला आयदर नॉन इन्व्हेसिव्ह व्हेंटिलेटर किंवा कम्प्लीट आयसोलेटेड व्हेंटिलेशनची सुविधा आहे. आमच्याकडे सेंट्रल सक्शन मशीन आहे, ऑक्सिजनच्या पोर्टच्या मागेच, जिथून सक्शन करून आपण पेशंटच्या घशातली अडकलेली घाण, इंट्युबेट केल्यानंतर त्यांच्या पोटातली घाण वगैरे ही सगळी काढू शकतो. सेंट्रल मॉनिटर्स असल्यामुळे आपण पेशंटची कंटिन्युअसली मॉनिटरिंग करू शकतो. वरती ऑक्सिजनची मात्रा, हृदयाचे ठोके, श्वासोश्वास किती आहे मिनिटाला, ते सगळं दिसून येतं. आपल्याकडे आयसीयूमध्ये दोन डायलिसिस मशीन आहेत, एक पॉझिटिव्ह पेशंटसाठी, एक निगेटिव्ह पेशंटसाठी. इमर्जन्सीमध्ये जेव्हा पेशंटला डायलिसिसची गरज पडते तेव्हा आम्ही आयसीयूमध्येच कॅथेटर टाकून डायलिसिस करतो. हा आपल्याकडे एक मशीन आहे जो अत्याधुनिक मशीन आहे, ज्याच्यात आपल्याला डायलिसिसच्या सगळ्या प्रकारच्या सुविधा मिळतात. एखाद्या पेशंटला 24 तासाचं डायलिसिस लागत असेल किंवा 12 तासाचा आहे, 4 तासाचा आहे, तरी आपल्याकडे ती सुविधा उपलब्ध आहे. हे दुसरं डायलिसिस मशीन आहे. म्हणजे एक डायलिसिस चालू असताना जर समजा दुसऱ्या पेशंटला डायलिसिसची गरज पडल्यास आपण इथे सुद्धा डायलिसिस करू शकतो त्यांचं. बऱ्याच वेळा आपल्याला हॉस्पिटल्समध्ये क्रॅश कार्ट बघायला मिळतं. क्रॅश कार्ट म्हणजे एक सुविधा, असं एक कार्ट असतं ज्याच्यात सगळे महत्त्वाचे इमर्जन्सी ड्रग्स ठेवले जातात, जे पेशंटचा जीव वाचवण्यासाठी कामी येतात. बीपी वाढवण्यासाठी, हृदयाचे ठोके वाढवण्यासाठी, बीपी कमी करण्यासाठी अशा इंजेक्शनांची सगळी सुविधा अपरांत हॉस्पिटलमध्ये 24 तास आयसीयूमध्ये उपलब्ध असते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे डिफिब्रिलेटर मशीन आहे. एखाद्या पेशंटचं हृदय बंद पडल्यास किंवा हृदयाचे ठोके कमी झाल्यास आपण त्याला शॉक देऊन पेशंटला रिवाईव्ह करू शकतो. ह्याचं एक महत्त्व असं आहे की ह्याला टेम्पररी पेसमेकर सुद्धा आहेत, जेणेकरून जर समजा पेशंटचे हृदयाचे ठोके कमी पडत असतील तर आपण पॅड्स लावून टेम्पररीली पेशंटला हृदयाचे ठोके वाढून इथून पुढच्या हॉस्पिटलपर्यंत किंवा इथून कार्डिओलॉजिस्टच्या ट्रान्सफर करेपर्यंत त्यांची मदत होते. हॉस्पिटलच्या इथल्या आयसीयूमध्ये 24 तास 2D echo व USGचा बॅकअप आहे. म्हणजे पेशंटला, आयसीयूच्या पेशंटला USGची गरज पडल्यास त्याला हलवावं लागत नाही. पेशंटची USG इकडे होते. आपल्याकडे 24 तास रेडिओलॉजीची सुविधा असल्यामुळे, रेडिओलॉजिस्ट इन कॅम्पस असल्यामुळे रात्री जरी एखादा पेशंट इमर्जन्सीसाठी किंवा सोनोग्राफीची गरज पडल्यास आपण तो आयसीयूमध्ये करून घेतो. फॉर एक्झाम्पल, पॉलिट्रॉमाचा पेशंट आला, ज्याला आपल्याला पोटाचा सोनोग्राफी करून बघायचं आहे पोटात काय रक्तस्राव झालाय का नाही. सिव्हिअर उलटी जुलाबचा पेशंट आहे, कोलायटिस रूल आउट करायचं आहे, त्यासाठी आपल्याला ही मशीन कामी येतं. आयसीयूमध्ये 24 तास एक्सरेची सुविधा आहे, जेणेकरून पेशंट रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटचा पेशंट असेल किंवा इमर्जन्सी एखादा फेलियरचा पेशंट असेल, रेस्पिरेटरी फेलियर किंवा लेफ्ट वेंट्रिक्युलर फेलियर, तर अर्जंटली आपल्याकडे आयसीयूमध्येच एक्सरे होतो. त्यासाठी पेशंटला कुठे हलवायची गरज पडत नाही. एक्सरे बघून आपण त्याची पुढची ट्रीटमेंट त्वरित चालू करू शकतो. आपल्याकडे आयसीयूमध्ये arterial blood gas study machine आहे, ज्याच्यामुळे आपण पेशंटचा आर्टेरियल ब्लड गॅस स्टडी करू शकतो. हे म्हणजे काय की पेशंटच्या ऑक्सिजनची रक्तातली मात्रा किती आहे ते कळून त्याच्यानुसार ऑक्सिजनची गरज पेशंटला किती आहे त्या हिशोबाने आपण पुढची ट्रीटमेंट देऊ शकतो. तुम्ही बघू शकता, इकडे आपल्याकडे कार्डियाक मार्कर्स आणि प्रोकॅल्सिटोनिनची मशीन आहे, ज्याच्यात आपल्या पेशंटचा हृदयाचा अटॅक आल्यास कितपत मोठा आहे. कार्डियाक मार्कर्स म्हणजे आतमध्ये हृदयाला डॅमेज झाल्यानंतरचे जे एन्झाईम्स आहेत ते पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे, हा 15 मिनिटात रिपोर्ट येतो. हे आपल्याकडे हॉस्पिटलमध्ये आयसीयूमध्येच उपलब्ध आहे. यासाठी कुठे पेशंटला बाहेर जाण्याची गरज पडत नाही. पेशंटचं हृदय कितपत काम करतंय, हृदय फेल झाल्यानंतर किती दिवस ट्रीटमेंट लागणार आहे, कशी ट्रीटमेंट करूयात, हे आपल्याला ह्या मशीन नंतर कळतं.
अशा प्रकारे सर्व फॅसिलिटीज असलेलं अपरांत एकमेव चिपळूणमधलं मोस्ट ॲडव्हान्स्ड आयसीयू आहे. Thank you.